नमस्कार. आज आपण बोलणार आहोत पंढरपूरच्या आषाढी वारीबद्दल. म्हणजे ही केवळ एक यात्रा नाही, तर एक चालतं बोलतं चैतन्य आहे, नाही का?
अगदी खरं आहे. महाराष्ट्राच्या श्रद्धेचा एक मोठा प्रवाहच आहे तो.
आपल्याकडे जी माहिती आहे त्यात वारीच्या काही खास गोष्टी सांगितल्यात, ज्यांना रहस्य म्हटलंय. तर आज आपण याच आधारावर जरा खोलवर बोलूया.
हो, नक्कीच. वारीचं स्वरूप खरंच खूप अद्भुत आहे आणि या तथाकथित रहस्यांमधून, म्हणजे या वैशिष्ट्यांमधून आपल्याला तिचा आत्मा समजून घेता येईल.
तर मग सुरुवात करूया पहिल्या मुद्द्यापासून, वारीची स्वयंशिस्त. म्हणजे मला नेहमी प्रश्न पडतो की कोणतीही घोषणा नाही, मोठे आयोजक नाहीत, तरी लाखो लोक इतक्या शांतपणे एका लयीत कसे चालतात?
हम्म, हे खरंच एक कोडं वाटू शकतं, पण याचं उत्तर म्हणजे श्रद्धेत आहे आणि संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम यांच्यापासून चालत आलेल्या परंपरेत.
म्हणजे ही परंपराच एवढी घट्ट रुजली आहे.
अगदी. वारकऱ्यांच्या मनात एक खोल भावना असते की विठोबा, तो पांडुरंग स्वतः आपल्यासोबत चालतोय.
अच्छा.
त्यामुळे मग बाहेरच्या नियंत्रणाची, म्हणजे कोणीतरी सांगावं शिस्त पाळा, याची गरजच उरत नाही. ती प्रेरणा आतून येते.
समजलं. म्हणजे ही शिस्त लादलेली नाहीये, ती आतून आलेली आहे. कमाल आहे.
बरोबर.
आणि याच श्रद्धेशी जोडलेली पुढची गोष्ट म्हणजे तो नंदादीप पालखीसोबत असतो म्हणे.
हं. हो, नंदादीप तो अखंड तेवत असतो.
म्हणजे वारा पावसात सुद्धा.
आ, हो, असं मानलं जातं.
हे कसं शक्य आहे?
म्हणजे कितीही वारा असो, पाऊस असो, गर्दी असो, तो दिवा विझत नाही असं वारकरी सांगतात.
खरंच?
ते त्याला केवळ दिवा नाही मानत, ते त्याला संतांची आणि विठोबाची कृपा मानतात. एक प्रकारचं संरक्षक छत्र.
हम्म, म्हणजे चालत्या बोलत्या श्रद्धेचं एक जिवंत प्रतीकच झालं ते.
अगदी. ती सामूहिक श्रद्धेची ताकद आहे बरं का.
अविश्वसनीय. आणि मग या श्रद्धेचा केंद्रबिंदू विठ्ठल, तो स्वतः उभा आहे कमरेवर हात ठेवून. आपल्याकडे देव सहसा बसलेले दिसतात, विठोबा उभा का याबद्दल काय सांगितलंय?
यात एक खूप सुंदर विचार आहे. विठोबा उभा आहे कारण तो भक्तांची वाट पाहतोय.
वाट पाहतोय.
हो, ती पुंडलिकाची कथा माहिती आहे ना? आई वडिलांच्या सेवेत असलेल्या पुंडलिकाला त्रास नको म्हणून देव विटेवर थांबला.
हो हो, माहिती आहे.
तर तो आजही तसाच उभा आहे असं म्हणतात. जणू प्रत्येक भक्ताच्या भेटीसाठी तो आतुर आहे. ते त्याच्या भक्तवत्सल्याचं प्रतीक आहे.
बापरे, म्हणजे तो आजही वाट पाहतोय. ही कल्पनाच किती दिलासा देणारी आहे भक्तांसाठी.
खरंय.
आणि याच वारीत आणखी एक गोष्ट खूप महत्वाची वाटते, ती म्हणजे समानता. म्हणजे तिथे कोणी लहान मोठा, गरीब श्रीमंत असं काही नसतं.
बरोबर. वारीत सर्व समान. कुणी राजा नाही, कुणी रंक नाही, सगळे फक्त विठ्ठलाचे वारकरी.
म्हणजे कुठलाही वेगळा मान नाही, वेगळी वागणूक नाही.
अजिबात नाही. हे फक्त एकत्र चालणं नाहीये, तर ते मीपणाचं विरघळणं आहे.
सामाजिक ओळख पुसली जाते. हा त्या विचारांचा गाभा आहे.
हे ऐकायला खूप छान वाटतं, पण एवढ्या मोठ्या समुदायात हे टिकवणं सोपं नसतं असेल.
निश्चितच नाही, पण तरीही ते जपलं जातं. हेच वारीचं मोठेपण आहे.
खरंय. आणि शेवटचा मुद्दा, पण अत्यंत महत्वाचा, भक्ती आणि अध्यात्म. वारकरी फक्त चालत नाहीत ना, ते अभंग म्हणतात, टाळ मृदंग वाजवतात.
हो, अगदी. ते चालणं म्हणजे एक प्रकारचं ध्यानच आहे. याला कीर्तनातून समाधी किंवा संत एकनाथांनी सांगितलेलं जगता जगता योग असंही म्हटलं जातं.
जगता जगता योग म्हणजे?
म्हणजे आपलं काम करता करता, चालता चालता देवाशी एकरूप होणं. शरीर चालत असतं, पण मन पूर्णपणे विठ्ठलाच्या ध्यानात असतं.
अच्छा.
ही वारीतली एक खूप खोल म्हणजे उन्नत आध्यात्मिक अवस्था आहे.
क्या बात आहे. म्हणजे वारी हा फक्त पायांचा नाही, तर मनाचा आणि आत्म्याचाही प्रवास आहे. श्रद्धा, शिस्त, समानता, भक्ती, अध्यात्म सगळं एकत्र.
अगदी. हे पाच पैलू किंवा रहस्य म्हणा, आपल्याला वारीकडे एका नव्या दृष्टीने बघायला मदत करतात. वरवरच्या गोष्टी नाहीत ह्या.
तर आजच्या चर्चेतून वारीच्या अंतरंगाची एक छान ओळख झाली. पण जाता जाता एक विचार येतोय मनात.
हं.
ही जी हजारो वर्षांपासून चालत आलेली सामूहिक श्रद्धा आहे, तिची ताकद आजच्या काळात आपल्या व्यक्तिगत आयुष्यात काही प्रेरणा देऊ शकते का?
आणि तो जो विठोबा विटेवर उभा राहून वाट पाहतोय, आजच्या या धावपळीच्या जगात तो आपल्या प्रत्येकासाठी काय संदेश देत असेल, विचार करण्यासारखी गोष्ट आहे.